अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शाळांमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करा, बिरसा फायटर्सची मागणी. दुर्गम भागातील मुलींना महिला शिक्षकांचा आधार हवा, बिरसा फायटर्स संघटनेची मागणी. निंबीपाडा शाळेत 10 वर्षांपासून महिला शिक्षक नाहीत. महिला शिक्षकांच्या अभावामुळे मुलींच्या आरोग्य व भावनिक समस्यांकडे दुर्लक्ष. कोर्टाच्या आदेशामुळे दुर्गम भागातील 79 महिला शिक्षकांची बदली. पालकांचा प्रश्न, आमच्या मुलींना शिकवायला महिला का नाहीत? अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील शाळांमध्ये महिला शिक्षकांची तात्काळ नेमणूक करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी व तालुकाध्यक्ष अजय वळवी उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील निंबीपाडा शाळेमध्ये सध्या 229 विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी 130 मुली आहेत. मात्र या शाळेत मागील 10 वर्षांपासून एकाही महिला शिक्षकाची नेमणूक झालेली नाही. यामुळे विद्यार्थिनींना त्यांच्या आरोग्य व मानसिक भावना समस्यांबाबत खुल्या मनाने संवाद साधता येत नाही. पूर्वी दुर्गम भागात महिला शिक्षक कार्यरत होत्या, त्यामुळे मुली अधिक आत्मविश्वासाने शिकत होत्या. परंतु शिक्षक संघटनेच्या याचिकेनंतर कोर्टाच्या आदेशानुसार जवळपास 79 महिला शिक्षकांची बदली नंदुरबार, नवापूर, शहादा व तळोदा तालुक्यातील सुगम भागात करण्यात आली. नवीन नियुक्त्या न झाल्याने अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील डोंगराळ भागात शाळांमध्ये मुलींना महिला शिक्षक मिळत नाहीत. पालकांनी याबाबत चिंता व्यक्त केली असून आमच्या भागात मुली राहत नाहीत काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. संघटनेने हेही मुद्दे नमूद केले की अशा भागात अंगणवाडी सेविका, परिचारिका, वन कर्मचारी, महिला सुपरवायझर व एनजीओच्या महिला काम करत असताना महिला शिक्षकांनाच नियुक्ती न देणे अन्यायकारक आहे. महिला शिक्षकांच्या अभावामुळे मुलींचे शैक्षणिक नुकसान होत असून त्यांचा आत्मविश्वास ढासळत आहे. त्यामुळे डोंगराळ व कृषी भागामधील शाळांमध्ये महिलांची नियुक्ती करण्याची गरज तातडीने आहे, असे निवेदनात म्हटले आहे.
अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अक्कलकुवा तालुक्यातील निंबीपाडा या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून या शाळेमध्ये 229 विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी 130 विद्यार्थी ह्या मुली आहेत. गेल्या 10 वर्षापासून या शाळेमध्ये महिला शिक्षक नाही आहे. इयत्ता पहिली ते आठवी म्हणजे सातवी आठवीच्या मुली ह्या मोठ्या असतात. या मुलींच्या शारीरिक, भावनिक व सामाजिक ज्या अडचणी असतात, प्रश्न असतात, ते वेगळे असतात. पुरुष शिक्षकांसमोर ह्या मुली मन मोकळेपणाने आपले प्रश्न सांगू शकत नाहीत. महिला शिक्षिका जर असल्या तर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. गेल्या 2 वर्षापासून.
शिक्षक संघटनांनी कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर महिला शिक्षकांना या दुर्गम भागातील शाळामध्ये पदस्थापना देऊ नका अशी मागणी केल्यानंतर तेथे ज्या कार्यरत शिक्षिका होत्या त्या सगळ्या शिक्षिकांना तळोदा व शहादा तालुक्यामध्ये पदस्थापना देण्यात आली. तेव्हापासून धडगाव व या अक्कलकुवा या भागातील जे मोलगी, डाब, जमाना, पिंपळखुटा असे जे काही केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये महिला शिक्षक बघायला मिळत नाहीत. या सगळ्या आदिवासी मुली महिला शिक्षकांपासून वंचित आहेत. मुलींचं व महिलांचं शिक्षण वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी महिला शिक्षिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.